तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांनी. तर आम्ही आहे आता आपल्या कॉलेजमध्ये. तर आमचा मराठीचा प्रोजेक्ट आहे की मराठी विभागाचे ग्रंथालय पाहण्यासाठी जाणार आहे. ग्रंथालयामध्ये भेट द्यायची आहे. तिथं वेगवेगळे पुस्तकं आहेत, ती त्यांची पाहणी करायची आहे, त्यावर काही नोट्स काढायचे आहेत. तर चला बघूया, पुस्तकं पण बघूया, तुम्हाला पण दाखवतो आणि कसं कसं आहे आमचं ग्रंथालय आपल्या कॉलेजचं, चला दाखवतो.
आम्ही कधी बोलतो तरी आले.
तर आता तुम्ही पाहिलेला होता की सांस्कृतिक हॉल. आता ह्या हॉलमध्ये पुस्तक प्रदर्शन होणार आहे आपलं. तर चला बघूयात कसं होतं आहे आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा. आणि आपल्या कॉलेजचा चॅनल पण आहे आणि हा माझा पण चॅनल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. तरी बघत राहा शेवटपर्यंत. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. तर हे बघा, आपल्या कॉलेजची लायब्ररी आहेत, एवढी मोठी आहे. जवळजवळ ह्या लायब्ररीमध्ये 3 लाखाच्या जास्तच अशी पुस्तकं आहेत. तर हे बघा, लायब्ररीमध्ये नियम, पुस्तक किती आहेत, कोणाकोणाचे पुस्तकं आहेत, हे सगळं बघायला भेटेल. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे पण बघू शकता. कोड पण स्कॅन करू शकता तुम्ही.
या आपण पुस्तक
ते काय ते ती दिसना होय स्वराज्याचा कारभारी.
या आपण हे पुस्तक बघूया दुसरं. आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आज दुसरा उल्लेख आहे, कष्ट करावं लागते, त्याच्यामुळे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. राजन गवस, आपण माणसात जमा नाही.
लेखक कोण आहेत?
ह्याचे लेखक राजन गवस. हे दहिवडी कॉलेजमध्ये आहे. आमचं दाखवलं का तो असं आलं नटरंग असं आहे मराठी. या पुढं आता हिंदी विषय, नारीविषयी की नई दिशा आहे.
अरे यार यार.
ह्यांचं लेख रेणुका मोरे. हिंदी विषयाचे पुस्तक बघू थोडक्यात, म्हणजे असे ते हे कसं हिंदी साहित्य हे लिहिले कोणी? गजानन काडवे, रमेश गोवंडे. थोडक्यात आपण हे एक बघू. मंजुल भगत, के कशा साहित्य में नारी, मैना जगताप. थोडके में हे थोडक्यात आहे.
थोडक्यात थोडक्यात आहे असं म्हण.
इंग्लिश जरा अवघड आहे माझ्यासाठी, पण आपण बघू.
The history of Indian English lecturer M.K. Naik असं इंग्लिश विषयाचे पुस्तक आहे. या दुसरं हिस्ट्री. या पण आता हिस्ट्री तिकडे जॉग्राफी. आता ही हिस्ट्री बघू. प्राचीन भारताचा इतिहास, प्राण गायधनी, समाजशास्त्रीय विचार, माशा रोमन, संजय सावळे. हे अशी आमच्या कॉलेजमध्ये आज भरलेलं आहे. आणि the Abhijit Sawant blogger subscribe like करा, शेअर करा, कमेंट. आता जॉग्राफी, इकडे हिस्ट्री झाली, इथं पर्यावरणशास्त्र. जरा जॉग्राफी विषय मला सोपा जातो, इंग्लिश खूप आवडतं. पर्यावरणीय भूगोल. आता आम्हाला आहे मानवी भूगोल. हा आमचा विषय आहे आता सध्याला चालू आहे आमचा मानवी भूगोल. त्यासाठी जरा अभ्यास केला पाहिजे, नंतर करू. आता तुम्हाला नंतर अजून पुढचं दाखवू. या आता पॉलिटिक्स सायन्स विषय बघू. जरा माझा अवघड विषय आहे सगळ्यात जास्त. या आता आपण पॉलिटिक्स सायन्स विषयाचे पुस्तक बघू. आणि आता हे आंतरराष्ट्रीय राजकारण, DB Tondkar. हे बघा, नऊ उदार जगाचा उद्यास्त. हे कोण लिहिले? दत्ता देसाई. असा आपण विषय जरा मला अवघड आहे तसा पहिल्यापासून. पॉलिटिक्स थिंकर एरांडे. ह्यात या महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूर्ण माहिती आहे. ते त्यासाठी इथं डेफिनेशन, ट्रस्ट, रिलेशनशिप आणि the role of political and interesting group याची सुद्धा थोडक्यात माहिती आहे, म्हणजे जास्त माहिती आहे.
hard work.
आधुनिक भारतीय राजकीय विचार. तरी अशा प्रकारचे विषय MPSC UPSCला सुद्धा येतात. ह्यातले पॉलिटिक्स सायन्स त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी तुम्ही पण घ्या, मला जरा अवघड असतं त्याच्यामुळे. पण ह्यात कसं माहिती आहे ते राजकारण विजय हे असतं, त्याच्यामुळे ह्यात माहिती आहे त्याची. आता आपण बँक मॅनेजमेंट बघू. आता आपण बँक मॅनेजमेंट बघू.
ह्याच्याबद्दल काही जमत नाही आम्हाला.
आता आपण बँक मॅनेजमेंट बघू. आपल्याला नाही बँक मॅनेजमेंट तरी पण आपण बघू कसं आहे. आता हे यायचं आहे रिलेटेड बँकिंग. ही बँकिंग विषय पूर्ण माहिती आहे. जरा मला माहिती आहे यातलं बँकिंग विषयीचं. त्यात जरा असं त्यात टिप्स आहेत, काय करायचं काय नाही काय. आणि बँकिंग क्षेत्रामध्ये हे खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. आणि हे प्रिन्सिपल्स ऑफ मॅनेजमेंट हे पण खूप रामास्वामींनी लिहिले, हिमालय प्रोडक्शन हाऊस.
आणि हे बँकिंग लॉ अँड प्रॅक्टिस, ही बघा प्रॅक्टिस करायचं त्यातून खूप अमेझिंग पुस्तक आहे. जरा इंग्लिशमधनं अवघड जातं, पण जरा ह्याची माहिती काढली ना तर अशा प्रकारे आमच्या कॉलेज हे डेट टाईम 7 दिवसाचं एका पिरियडला पुस्तक येतं, त्याच्यामुळे तुम्ही येऊ शकता, जॉईन करू शकता dahiwadi college Dahiwadi. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण या आपण बॉटनीविषयी माहिती बघूया. ह्यात सगळे शिक्षक शेतीविषयी माहिती आहे, थोडक्यात कणीस ही कसं येतं, फुलपाखरांची माहिती आहे, हे अशी झाडांची माहिती आहे, रिलेटिव्ह अँड मेडिकल प्लॅन्ट्स म्हणजे ह्यात जे जे प्लॅन्ट येतात ते माहिती आहे. नंतर ना ह्यात झाडं फळं फुलं कधी कुठल्या सिस्टमला येतात, कधी उन्हाळ्यात येतात तिन्ही.
संयुक्त विद्यमाने भाषा पंधरवडा दिनानिमित्त एक दिवसीय ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम मी आदरणीय प्राचार्य साहेब यांचं सर्व विभागामार्फत स्वागत करतो. मी डॉक्टर खेत्रे सर यांना विनंती करतो की त्यांनी साहेबांचं स्वागत करावं. यानंतर ग्रंथालय समितीचे चेअरमन यांना मी विनंती करतो की उपप्राचार्य डॉक्टर खेत्रे सर यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. तसेच ग्रंथालय समितीचे चेअरमन डॉक्टर शेख मॅडम यांचं स्वागत मी स्वतः करतो. आजच्या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन आजचे या कार्यक्रमाचे किंवा ग्रंथालयाचे पाहुणे आदरणीय डॉक्टर ST Salunkhe साहेब यांना विनंती करू की त्यांनी फीत कापून उद्घाटन करावं.
सब्जेक्ट वाईज केले काय?
हो, सब्जेक्ट वाईज.
ते सर आहेत का पुरेसे?
हो हो आहे.
पोरच नाहीत वाटतं.
एकूण 23 विषय ठेवले आहेत. यावेळेस आमची 10वी पुस्तकं प्रदर्शित आहेत. त्याच्यानंतर अवांतर वाचनाची काही पुस्तकं मराठीमध्ये केलेली आहेत.
मराठी भाषा पंधरवडा दिन आम्ही.
आणि सगळ्यांनी वेगवेगळं द्यायला, कॉपी पेस्ट करू नका.
आणि ऐका तर, ते सॅक आहे ना, शक्यतो बाहेर ठेवा सॅक. सॅक सॅक ऐक ना, पाहू द्या त्यांना.
कॉपी पेस्ट करतात जर मागच्या वर्षी तसं झालं.
पाहू द्या, ऐक ना, पाहू द्या तो सॅक जरा बाजूला सॅक.
हा, सर्वांनी शाल आहे ना, शाल इथे काढून ठेवायची. आता ते उद्घाटनामुळं आणली असेल.
मराठी भाषा पंधरवडा 16 जानेवारी ते 29 जानेवारी या दरम्यान आपण विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यातलाच एक भाग ग्रंथालय विभाग आणि मराठी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण ग्रंथ प्रदर्शन ठेवलेलं आहे. महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना ज्या सगळ्या विषय शिकवले जातात त्या सर्व विषयांची पुस्तकं तिथं पाहता येणार आहेत. त्यासाठी ग्रंथ प्रदर्शन आज ठेवलेलं आहे.
मराठी भाषा विभाग व ग्रंथालय विभाग तसेच IQC विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. वाचन संस्कृती वाढीस लागावी व मुलांमध्ये वाचनाची सवय लागावी यासाठी आपण इन हाऊस ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे.
करणे.
सॅक काढून ठेवा रे. सॅक तिथे काढून ठेवा.
या प्रदर्शनाचं उद्घाटन महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर ST Salunke साहेब यांनी उद्घाटन केलं व या उद्घाटनाप्रसंगी महाविद्यालयाच्या ग्रंथालय समितीचे चेअरमन डॉक्टर शेख मॅडम तसेच मराठी विभाग प्रमुख डॉक्टर बेटे मॅडम या ठिकाणी उपस्थित होते.
तिथे काढून ठेवा sack, एका साईडला ठेवा सॅक काढून. काय होत माहिती आहे का तुम्हाला? जर बाकीचे म्हणणार आमची कशी सॅक कुठं बाहेर काढून
धन्यवाद.
आज dahiwadi कॉलेजमध्ये मराठी भाषा पंधरवडानिमित्त ग्रंथालय विभाग आणि मराठी विभाग व IQAC यांच्या संयुक्त विद्यमानाने एक दिवसीय ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन केले. यामध्ये वेगवेगळ्या विषयांशी रिलेटेड असणारी मुलं महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना दाखवण्यात आलेली आहेत. ग्रंथ प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये निश्चितपणे वाचन संस्कृतीचा विकास होत जाईल आणि विद्यार्थ्यांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. ग्रंथ प्रदर्शनाचं असं आयोजन विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व सर्वांगीण विकासासाठी खूप महत्त्वाचं आहे. वाचनातून विद्यार्थ्यांना सकारात्मक प्रेरणा मिळत जाते आणि ही प्रेरणा मिळण्यासाठी या ग्रंथालय प्रदर्शनाचं निश्चित मौलिक असं योगदान याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल.
मराठी आपली मातृभाषा आहे.
हा चाललाय अभिप्राय लिहायचा आता लास्ट आणि एंडचा आहे. तर पहा हे अभिप्राय आहेत. गुड. अभ्या काय लिहितो? व्हेरी नाईस आणि सिग्नेचर. आज एक दिवस आपलं ग्रंथ प्रदर्शन समाप्त झाले तरी मुलांनी विविध भाग घेतला, त्यामध्ये पुस्तक वाचले हे झाले.
तर आज होतं ग्रंथालय पुस्तक प्रदर्शन, एक दिवसीय ग्रंथालय पुस्तक प्रदर्शन. तर खूप मस्तपणे पार झालेलं आहे आपल्या कॉलेजचे प्राचार्य आणि त्यांनी उद्घाटन समारंभ केला. मुलं पुस्तक बघत आहे, सगळ्या विषयी पुस्तक तिथं. तरी आता हा कार्यक्रम संपन्न झाला.
कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कसा वाटला आपल्या कॉलेजचा?
अशा पद्धतीने आपला ब्लॉग समाप्त होत आहे. तरी the abhijit sawant या चॅनल सबस्क्राईब करा आणि हा ब्लॉग कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा, शेअर करा आणि मित्रांना पण सांगा. असे ब्लॉग आता रोज पडतील, 2 दिवसातून एक तर ब्लॉग पडेल. त्याच्यामुळे लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. हा अभिजित.
धन्यवाद, बाय बाय.